मित्रांनो, सम्राट अशोकाबद्दल आपण नेहमी ऐकतो, कलिंग युद्ध, बुद्ध धर्म स्वीकारला आणि धर्माशोक. पण तुम्हाला माहिती आहे का, अशोकाने एक अशी गोष्ट केली होती जी जगातल्या पहिल्या सार्वजनिक आरोग्य योजना म्हणून ओळखली जाते. होय, Samrat Ashok हा भारतातला पहिला राजा होता ज्याने सर्वसामान्य लोकांसाठी मोफत रुग्णालय आणि औषधं उपलब्ध करून दिली. फक्त माणसासाठीच नाही, तर प्राण्यांसाठीही दवाखाने उभारले. अशोकाने आपल्या शिलालेखामध्ये आदेश दिला होता की झाडं लावा, रस्त्याच्या कडेने विहिरी बांधा आणि प्रवाशांसाठी सावली द्या. आज आपण ज्या ग्रीन मिशन किंवा पर्यावरण चळवळीबद्दल बोलतो, त्याची बीज अशोकाच्या काळात रोवली गेली होती. अशोकाने फक्त भारतात नव्हे, तर श्रीलंका, नेपाळ, अफगाणिस्तान, म्यानमार आणि इतर देशांमध्ये बुद्ध धर्माचे दूत पाठवले होते. म्हणजेच ते फक्त सम्राट नव्हते, तर ते पहिल्या ग्लोबल शांती मोहिमेचे नेते होते. म्हणजेच मित्रांनो, Samrat Ashok फक्त युद्धातून बदललेला राजा नव्हते, तर ते होते जगातील पहिले शासक ज्यांनी सर्वांसाठी आरोग्यसेवा, पर्यावरण, जागतिक शांतीचं स्वप्न पाहिलं. तुमच्या मते आजच्या राजकारण्यांनी अशोकासारखी दृष्टी स्वीकारली तर जग किती वेगळं होईल? कमेंटमध्ये तुमचं मत नक्की सांगा आणि आणखीन प्रेरणादायी अननोन फॅक्ट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.